ड्रग्ज प्रकरणी मंत्री चंद्रकांत पाटील आक्रमक, ड्रग्जच्या नायनाटासाठी प्रसंगी रस्त्यावर उतरण्याचा निर्धार. SANGLI, कोल्हापूर, पुण्यासह महाराष्ट्रातून ड्रग्जचा नायनाट करण्यासाठी प्रसंगी रस्त्यावर उतरू असा निर्धार राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आणि सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला आहे. पण तशी वेळ येणार नाही असे स्पष्ट करत ड्रग्जच्या बाबतीत तंतोतंत माहिती देणाऱ्यांना आपल्या पगारातून बक्षीस देखील जाहीर केल्याचं मंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. ते सांगलीमध्ये बोलत होते. SANGLI जिल्ह्यामध्ये गेल्या काही वर्षांपासून ड्रग्जची निर्मिती, तस्करी आणि विक्रीचा प्रकार सुरू आहे. काही दिवसांपूर्वी मिरजेत औषधी ड्रग्जचा देखील नशेसाठी वापर करण्यात येत आहे. यावरून चंद्रकांत पाटलांनी ड्रग्ज विरोधात आक्रमक भूमिका घेणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. बीड प्रकरणात धनंजय मुंडेबाबत तथ्य असेल तर मुख्यमंत्री devendrafadnavis हे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतील, पण वाल्मिक कराडबाबत टप्प्याटप्प्याने कारवाई सुरू असून ती समाधानकारक आहे असं मत देखील चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं आहे. नाराजी ही जिवंत माणसाचं लक्षण आहे, पण पालकमंत्री बाबतीत असणारी नाराजी कुटुंब प्रमुख म्हणून असणारे devendrafadnavis लवकरच दूर करतील असा विश्वास देखील उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी महायुतीमधील पालकमंत्री पदावरून सुरू असलेल्या नाराजीवरून व्यक्त केला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आता मुंबईकडे यायला पाहिजे, निवेदन, बैठका, शिष्टमंडळ आणि चर्चा अशा गोष्टी करायला हव्यात, यामुळे चर्चेतून मार्ग निघू शकेल असं मत चंद्रकांत पाटील यांनी जरांगे यांनी सुरू केलेल्या उपोषणावरून बोलताना व्यक्त केलं आहे.
या विषयामध्ये त्याच्यावर नियंत्रण, त्याचा नायनाट, त्याचं नष्टीकरण यासाठी मी पुण्यातही, कोल्हापुरातही, महाराष्ट्रातही आणि आता पालकमंत्री पण सांगलीमध्ये खूप आक्रमक आहे. वेळ पडली तर मी रस्त्यावर उतरेन, ती वेळ येणार नाही. पण फार मोठा साठा काही दिवसांपूर्वी इथे सापडला, त्यामुळे अधिकारी जे आहेत शिंदे, त्यांनाही मी माझ्या वतीने एक कॅडबरी, कॅडबरी हे एक माध्यम आहे, प्रेमाचं, सन्मानाचं प्रतीक आहे, ते देऊन त्यांचं अभिनंदन केलं आणि अशी घोषणा केली की जे जे ड्रग्ज संबंधी माहिती देतील आणि जी माहिती बरोबर ठरेल, ज्या माहितीच्या आधारे धाड पडेल, ज्या माहितीच्या आधारे मुद्देमाल जप्त होईल, त्या माहिती देणाऱ्याला माझ्या सॅलरी अकाउंटमधून मी दहा हजार रुपये देईन. दर सोमवारी तर मी आता येणारच आहे, तर त्या त्या आठवड्यातले चेक त्या त्या आठवड्यात देऊ, कशा चेकबुकवर घेऊन येणार आहे.
दर सोमवारी आपला दरबार असणार आहे सांगलीमध्ये.
मोठी अडचण काही आली नाही, समजा एखाद्या एखाद्या आठवड्यात कॅबिनेट, आठवड्यातून एकदा येणं हे चुकणार नाही. क्रम मी असा ठरवतोय की मंगळवार बुधवार कॅबिनेट आणि अलाइड म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या आढावा बैठका, बुधवार गुरुवार गुरुवार शुक्रवार प्रामुख्याने मी पुण्याचा आमदार असल्यामुळे पुण्यात राहणं आणि सोमवारी न चुकता आणि काही नागरिकांच्या कार्यक्रमासाठी आदला दिवस रविवारसुद्धा मी येणार आहे. काही निमित्ताने तो सोमवार चुकला तर बुधवार करू, बुधवार चुकला तर शनिवार करू.
पालकमंत्री.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.